माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बांगडी करायला शिकणार आहोत, मोत्याची बांगडी. तर यासाठी लागणारे जे मोती आहे, तसे केले तर मी बरेच आहेत. तर याच्यासाठी लागणारे जे मोती आहे ते पांढरे आणि लाल घेतलेले आहे आणि दोन्हीही 5 नंबरचे आहेत. टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे. त्यानंतर सुई घेतलेली आहे, सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. आणि आता आपण जे आहे बांगडी करायला सुरुवात करू. तर याच्या मापाप्रमाणे सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर ती आतमध्ये लावावं लागेल ते दाखवेल मी तुम्हाला. तर आपण आता सुरुवात करू. सुरुवातीला 4 मोती घेतलेले आहे आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे याला गाठ बांधून घेणार आहोत. आणि परत आपण या पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून, या दोन्ही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. यानंतर इथे आपण 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा आपण इकडे काढून घेणार आहोत. आणि आता या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत आणि या पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत इथे आता आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आता इथे आता आपण पुन्हा 3 पांढरे मोती घेणार आहोत. सध्या जे आहे ते आपल्या पांढऱ्या मोत्याचंच काम आहे. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर हा जो थोडक्यात काय आलं, असा करून या मोत्यातून आपण 2 मोत्यातून दोरा काढणार आहोत.
या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या मोत्यातूनही दोरा काढू, या दोन्ही मोत्यातून, या मोत्यातूनही दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा, पुढच्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा, या मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि आता इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे. पहिले या मोत्यातून दोरा काढणार आहे, त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढणार आहे. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा आपण काढायचा आहे. आणि आता इथे आपण पुन्हा तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, आता दोरा इकडून निघाला आहे, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे, या मोत्यातूनही आणि पुढच्या या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत, या पुढच्या मोत्यातूनही, आणि या मोत्यातून काढला होता, आता या मोत्यातूनही दोरा काढून घ्या. आणि आपण इथे दोन मोती घेणार आहोत, पांढरे मोती. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे, या पुढच्या मोत्यातूनही आपण दोरा काढणार आहे. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा काढणार आहे, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. आता हे कसं करायचं हे लक्षात घ्या, एक करून दाखवतो, त्यानंतर पुढचं तुम्हाला करायचं आहे. आता इथे आता आपण इथून दोरा निघालेला आहे, तर इथे तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि विण कशी घेतो याच्याकडे थोडंसं लक्ष द्या, त्याच्याप्रमाणेच करा. या मोत्यातून मग आपण दोरा काढणार आहे. त्यानंतर आता इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणखीन दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढू आपण, या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. त्यानंतर इथे आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घ्या, घेतलेले दोन पांढरे मोती आणि या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. तर आता आपल्याला हे याच्याप्रमाणे हे जे मणी दिसतात ते पांढरे, तर हे 22 मणी घेतलेले आहे. हे छोटीशी बांगडी तयार होईल आणि तुम्हाला जशी हवी असेल तशीसुद्धा ज्या साईजची पाहिजे असेल त्या साईजचीसुद्धा करता येईल. तर आपण ही छोटी तयार करू पहिले बांगडी. तर हे 22 मणी आहे, याच्यामध्ये जे आहे हे 22 मणी आहे. तर हे 4 झालेले आहे, हे 4 1 2 3 4, तसे आपल्याला 22 करायचे. 22 म्हणजे जोडण्यासाठी आपल्याला 21 करायचे आणि एक जे राहील ते जोडण्यासाठी राहील. तर तुम्ही असे जे आहे 1 2 3 4 असे 21पर्यंत या टाईपमध्ये तयार करा आणि त्यानंतर ते कसे जोडायचे तेही आपण पाहू. तर आता ही विण कशी घेतलेली आहे हे सुद्धा तुमच्या लक्ष आणि सुरुवातीपासून थोडंसं लक्ष द्या आणि ते नक्कीच येऊन जाईल. आणि त्यानंतर आता आपलं जे आहे हे नंतर जोडायचं कसं ते आपण पाहू. पहिले ते 21पर्यंत करून घ्या, 22वां जे राहील ते आपल्याला जोडण्यासाठी मणी राहतील. अशा रीतीने आता हे जे 21 जे आहे ते 21 आपण छोट्या बांगडीच्या मापाने आपण करून घेतलेले आहे. म्हणजे हे जोडताना हे 22 मोती होतील असे. तर आता मी तुम्हाला सांगितलं, समजा ही बांगडी आहे तर या बांगडीला असं ठेवून पाहायचं आणि किती मोती लागतील त्या हिशोबाने तुम्ही जे आहे मोती ॲड करायचे इथे. म्हणजे हे जसे केले आपण तसे आणखी पुढे मोती विणून घ्यायचे. आता हे जे आहे हे आपल्याला असे जोडून घ्यायचं आहे. पहिले हे जे आहे ते असं जोडून घ्यायचं आहे. तर आता याला एक राऊंड मी ऑलरेडी मारून घेतला आहे, म्हणजे त्यांनी कसं आहे हे ढिलं होणार नाही, व्यवस्थित बसलेलं आहे. तर आता आपण हे दोन एकमेकाला जोडू. एक पांढरा मोती घेतला आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ इकडे.
त्यानंतर परत एक पांढरा मोती घेऊ. याच्यात कसं केलं, एक पांढरा मोती घेतला, या मोत्यातून दोरा काढला, परत एक पांढरा मोती घेतला आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. म्हणजे इकडून असा करून जसा आहे इथून निघाला असा असा करून इथे मोती घेतला, इथे घेतला, इथून इथे आलो आणि याला जरा ओढून घेतला. त्यानंतर आता या मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणि दोरा थोडासा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण परत एक पांढरा मोती घेणार आहोत आणि आता पांढरा मोती घेतला, या मोत्यातून आपण दोरा इकडे काढून घ्यायचा आहे. पूर्ण जसा फिरवून घेता येईल म्हणजे जेणेकरून मजबूती येईल त्याला. इथून या मोत्यातून दोरा काढला, इथून असा, नंतर या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर आपण इथे आहे या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर परत हा जो मोती आहे इथून काढला होता या दोऱ्यात, या मोत्यातून आता या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून काढू. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ आणि आता इथे एक पांढरा मोती घेणार आहोत. एक पांढरा मोती घेतला आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढू, परत या मोत्यातून एक राऊंड मारून घेऊ त्याला. या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढू, त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि आता इथे याला गाठ बांधून घेऊ. इथे गाठ बांधून घेतली आहे. त्यानंतर परत एकदा आपण या मोत्यातून एक राऊंड करून घेऊ त्याचा. थोडंसं नाही म्हटलं तरी तो मोती ढिला राहतो. तर या मोत्यातून इथे आपण इथे गाठ बांधली होती, आता या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढू आणि या मोत्यातून. तर आता याला थोडीशी मजबूती आली आहे. अशा रीतीने आता आपण असं गोल तयार केलेलं आहे, छोटी बांगडी तयार होईल याने. त्यानंतर असं हे करायचं आहे, याला हळूहळू करून पूर्णपणे गोल होईल. सुरुवात आपल्याला इथून करायची आहे. सुरुवातीला या मोत्यातून आपण काढलेला आहे, त्यानंतर लाल मोती घेतला आहे आणि हा जो याच्या समोरचाच मोती आहे त्याच्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एक आपल्याला लाल मोती घ्यायचा आहे. लाल मोती घेतला आणि हा जो मोती आहे या मोत्यातूनच आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून परत आता या मोत्यातून थोडं लक्ष द्या, येऊन जाईल हे. त्यानंतर आता परत एक लाल मोती घ्यायचा आहे आपल्याला. एक लाल मोती घेतला, या मोत्यातून आपण या पांढऱ्या मोत्यातून पहिले दोरा काढायचा. पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, हा लाल मोती जो आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर परत या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि हा पुढचा पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर परत आणि या टाईपमध्येच करायचं आहे. अजून दोन करून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला नक्कीच करता येईल. परत आता इथे आपण या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे आणि इथे आपण एक लाल मोती घेणार आहोत. एक लाल मोती घेतला आणि या पांढऱ्या समोरासमोरचे जे आहे त्याच्यातूनच आपल्याला चालायचं आहे. या मोत्यातून दोरा काढला, नंतर हा जो लाल मोती आहे त्याच्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो लाल मोती आहे पूर्ण फिरवूनच घ्यायचा आहे. या लाल मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा समोरचा पांढरा मोती आहे त्या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे परत आता एक आपण लाल मोती घेणार आहोत. आता हे शेवटचं आहे, मी हे दाखवणार आहे. आणि शेवटचं जे शेवटी जेव्हा क्लोज करायची वेळ येईल त्यावेळा आपण पाहणार आहोत. एक लाल मोती घेतला आहे, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, याही लाल मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर या लाल मोत्यातूनही दोरा काढून घेतलेला आहे. दोरा जरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. तर ज्या पद्धतीने हे केलेले आहे आपण तसंच करत करत आपल्याला पुढे जायचं आहे. आता प्रश्न पडेल की हे असं झाल्यावर असं कसं आहे, ते याला परत थोडं फोल्ड करायचं आणि होत जाते ते शेवटपर्यंत. एक एक Step by step पुढे इथपर्यंत येईल, तर त्यानंतर हे सुद्धा फोल्ड होईल. तर आता तुम्ही ॲटलिस्ट इथपर्यंत करून घ्या, त्याच्यानंतरचं पुढचं मी परत सांगतो. आता इथे अर्ध झालेलं आहे, अर्ध्यापेक्षा थोडं जास्ती. आता याला थोडंसं प्रेस केलं की आपल्याला परत लाल मोती घ्यायचा, इथून इथे जायचं आहे, जे ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने. तर शेवटचं राहील तिथे फक्त मी तुम्हाला कसं क्लोज करायचं ते पाहू. आता तुमच्या लक्षात येईल की याला आता शेप आलेला आहे. हे जे या दोन्ही फोल्ड असे केले की आता राहिलेले मोती लावले की हे आपली बांगडी जी राहील ती छान होईल. तर आता फक्त मी इथे शेवटचे दोन मणी राहिले की मग तुम्हाला सांगेन. आता इथे फक्त एक आणि दोन असे दोनच मोती लावायचे. ते एक मोती लावून घ्या, हा लाल मोती असा करून असा करून फिरवून इथे घ्या, मग राहिलेला आपण इथलं पाहू. आता इथे आपल्याला एक मोती लावायचा आहे, तर एक लाल मोती घेऊ. त्यानंतर या मोत्यातून दोरा, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे, या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढायचा आहे, या लाल मोत्यातून दोरा काढायचा आहे. आता या मोत्यातून दोरा काढायचा, या मोत्यातून दोरा काढला, या लाल मोत्यातून दोरा काढू आणि या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढू. एकाच मोत्यातून काढायचा आहे.
या मोत्यातून दोरा काढला, या पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता पुढच्या मोत्या, आता झाला आपली कलाकृती जी आहे ती पूर्ण झालेली आहे, बांगडी जी तयार झालेली आहे. तर फक्त आतमध्ये दोरा थोडा ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने ही आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, छान आकारही छान आलेला आहे. तर तुम्हाला ज्या साईजची पाहिजे असेल बांगडी त्या साईजची तुम्ही तयार करू शकाल. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.